तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत lonavala इथे कार्वी फेस्टिवलला आणि इथे ही फुलं सात वर्षातून एकदा येतात. हे लोणावळ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल अशी सुंदर सुंदर फुलं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
थांबा, आपण बोलूया. मंजूर भाई, ये फूलों के साथ नाइंसाफी हो रही है. इधर लोग फूल देखने आए हैं, बल्कि फूल छोड़ के अभी आपको ही देख रहे हैं सब लोग. यार, आपल्याला थांबायचं कुठे दिसत नाही. हे काय आहे यार, स्वर्ग स्वर्ग ना. अरे बाप रे बाप यार, पुढे काय रस्ता दिसणं बंद झालाय.
कैसा लग रहा है आपको?
एक नंबर,
अमोल, कसं वाटतंय?
एकदम भारी माहोल आहे.
एकदम जबरदस्त लोकेशन आहे बघा, पूर्ण फॉग पडला.
आमचा एक आमचा एक मेंबर पाऊस आहे म्हणून जास्त पडेल म्हणून आला नाही. आता त्याला एक फोटो दाखवतो आम्ही. जबरदस्त माहोल आहे, एक नंबर माहोल.
एकदम जबरदस्त लोकेशन आहे, तुम्ही येत असाल तर नक्की या. आता हे बघा ना, पाठीमागे पूर्ण फॉग दिसतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohittambe eleven. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत लोणावळ्याला. कार्वी जी फुलं आले, जी सात सात वर्षानंतर आले आहेत, तर ते पाहायला आपण जाणार आहोत. तर माझ्याबरोबर अजून दोन गाड्या आहेत. तर आता मी ते बघा, आपण गाडी इथे उभी केली आहे, अजून दोघा जणांची वाट बघतोय. तर ते आल्यानंतर आपण निघूया. तोपर्यंत थोडं मी त्यांची वेट करतोय. आणि या फुलांचं सांगायचं झालं तर खूप सध्या ट्रेंडिंग विषय आहे तो, कारण का हे सात वर्षानंतर फुलं एकदा येतात, तर ती संधी आपल्याला सोडायची नाही आहे आणि ते पाहायला आपण जायचं आहे. तर मलाही मी कधी अजून बघितली नाहीत. निसर्गाची, निसर्गाची देण आहे ही, ही नेचर आहे, तर ते बघायसाठी आपण जाणार आहोत. तर ठीक आहे, आता आपण हे आले का आपण तिकडे निघूया. गाडी आहे इथे बघा, मेंबर नंबर दोन आलेले आहेत. <laughs> ये अपने मंजूर भाई आ गए अभी.
आम्ही
ये देखो फोटो सेशन चालू अपना इधर lonavala में फोटो सेशन चालू है. तर मंडळी, आपण बघा लोणावळ्यामध्ये आलो आहे. आता इथे आपण हॉल्ट घेतला लोणावळ्यामध्ये, तर थांबायचं कारण इकडे एवढा फॉग आलाय, खूप सारा फॉग आलाय बघा, काही दिसत नाही, गाड्या पूर्ण. आता दुपारचे वाजले आहेत, पावणे एक झालाय. तर इकडनं आता आपण निघतोय थोडा वेळ, आणि इकडनं आल्यानंतर एक थोडासा माझा विचार आहे इकडे टाइमलॅप्स घेऊया, म्हणजे हा फॉग तुम्हाला कसा आहे ते नेमकं दाखवता येईल मला. तर इथे आपण एक टाइमलॅप्स घेऊया.
यार आपल्याला थांबायचं कुठे दिसत नाही. हे काय आहे यार, स्वर्ग स्वर्ग, जन्नत. अरे बाप रे बाप यार, पुढे काय रस्ता दिसणं बंद झालाय, रिक्षावाला आलाय. ओ हो हो हो, अरे ते फुलं कुठे आहेत? फॉग लाईट चालू केलेत, त्याला काय गाडी येते दिसत नाही हे बघा. ओ हो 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 बाय किधर हे हरवला रस्ता बघा, चुकून वरती गेला. भूल गए. <laughs> चौदा सजी किधर जाएंगे अभी? थोड़ा गाडी अंदर. हा जबरदस्त एकदम. कुठे जायचंय? चल. ते मंजूर भाईची गाडी बघा, मंजूर भाई मचवतोय, सगळा पब्लिक खेचतोय. बापरे, इथे कुठे पण थांबवा, व्हिडिओ बनवा, viral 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 video viral. जत्रा जत्रा भाई, सगळं मार्केट खातोय तो, पूर्ण मार्केट खातोय सगळे. मंजूर भाई, ये फूलों के साथ नाइंसाफी हो रही है. इधर लोग फूल देखने आए हैं, बल्कि फूल छोड़ के अभी आपको ही देख रहे हैं सब लोग. एक नंबर लोकेशन आहे आणि एवढी गर्दी आहे ना इथे, काय सांगू शकत नाही, खूप गर्दी आहे. बघा ना क्लायमेट आहे ना, रात्री आता तीन वाजले दुपारचे, बरोबर दुपारचे तीन वाजले आहेत आणि तीन वाजता पण एवढं इथे आपल्याला हे दिसतंय ना फॉग, असं वाटतं सकाळचे सहा वाजले.
आता आपण आपल्या डेस्टिनेशन पासून खूप जवळ आलोय. फुलं सगळीकडे दिसतात बघा, फुलं रस्त्याला सगळीकडे दिसायला लागली आहेत. तर फायनल जिथे आपल्याला जायचंय, आता बघूया कुठला पॉइंटवर आपल्याला थांबायचं आहे. हे गाडी आपला तीनों.
तर मंडळी आता आपण फायनली लोणावळ्यामध्ये आता आपण आपलं डेस्टिनेशन आहे जिथे हे कारवीची फुलं आली आहेत त्याच्या एकदम जवळ आलो आहे. तर असा विचार केला, इथे बघा ना बाजूचं वेदर बघा, नेचर कसं, क्लायमेट एकदम जबरदस्त आहे. कैसा लग रहा है आपको
एक नंबर,
अमोल, कसं वाटतंय?
एकदम भारी माहोल आहे.
एकदम जबरदस्त लोकेशन आहे बघा, पूर्ण फॉग पडला,
आमचा एक आमचा एक मेंबर पाऊस आहे म्हणून जास्त पडेल म्हणून आला नाही. आता त्याला एक फोटो दाखवतो आम्ही. जबरदस्त माहोल आहे, एक नंबर माहोल.
एकदम जबरदस्त लोकेशन आहे. तुम्ही येत असाल तर नक्की या. आता हे बघा ना पाठीमागे पूर्ण फॉग दिसतोय.
हे बघ याच्यावर.
तर आता ठीक आहे, हे बघा आजूबाजूला ही फुलं आहेत ना बारीक बारीक दिसायला चालू झालेत, मी दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा, ही अशी फुलं एकच कलरची नाही, दोन तीन प्रकारची फुलं ते बघा, ते पण दिसतील अशी. हे बघा सुंदर असं आहे. जर येत असाल तर लव लवकर या, कारण का ह्याचा खूप लिमिटेड टाइम आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण हे बघा पूर्ण धुकं आलेत बघा, दुपारचे दोन वाजले आणि पूर्ण धुकं इथे पसरले.
चला फायनली व्लॉग चालू झालेला आहे आणि आपण इथे आलेलो आहोत फुलांच्या इथे.
तोडले यार कोणीतरी. येडे लोक आहेत रे, बघ ना.
हे बघा ही फुलं, या फुलांसाठी आम्ही एवढं लांब आलोय. बघितलं का? या या ही फुलं बघा, ही फुलं बघायला एकशे वीस किलोमीटर शंभर किलोमीटर आम्ही लांब आलोय खास फुलांसाठी.
फुलांचं फक्त फुलं नका बघू.
मंजूर भाई पण तिकडे.
कौन सी है? ये तो सामने लगे हुए है.
नहीं, ये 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 वाला जो है ना, ये वाला.
ये अलग है, ये नहीं है. ये अलग है और ये अलग है, दोनों अलग
ये फूल चाहिए अपने को, बड़ा वाला.
है. ये क्या सामने झाड़ है? इधर है.
हाँ बराबर, वही वही वही.
ये रोहित तिकडे, रोहित तिकडे, रोहित ये रोहित है ना, अरे वो क्यों फेंक रहे हैं?
चाहिए.
अरे रखो ना उसके, स्लिप हो रहा है वो. रोहित ते तिथे तिथे तिथे
हे बघा, ही फुलांसाठी आलोय आम्ही. चला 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 चला. बघा मंडळी, इथे पब्लिक बघा, क्राऊड बघा, काय एक नंबर आहे. सगळीकडे माणसंच माणसं दिसतील इकडे आल्यावर. तर मंडळी, आज आपण अशा ठिकाणी भेट देत आहोत जिथे हे सात वर्षातून एकदा ही फुलं येतात, ज्याचं नाव आहे कारवी करून. तरी फुलं सात वर्षातून एकदा येतात आणि हे एकदा आल्यानंतर त्याची झाडं मरून जातात आणि पुन्हा सात वर्षांनी पुन्हा येतात. तर आता जवळपास हे संपत आलेत, म्हणजे कमी झाले ते बघा. आता हे कोणी तोडलंय आणि ते उचललेलं आहे आम्ही. ते बघा, ही जी फुलं आहेत ना या कलरची, ही फुलं इथे खूप आ, जवळ जास्त आहेत. तर आता आपण बघूया, इथे इथे कमी दिसत आहेत आम्हाला. हे बघा, या ठिकाणी कमी आहेत. तर आता आपण आहे ना आतमध्ये जाऊया आणि तिकडे बघूया किती दिसत आहेत ते. थांबा, मी तुम्हाला सगळं बॅक कॅमेराने दाखवतो. ही बघा, ही फुलं सगळी पूर्ण भरलंय सगळं यार. एक नंबर आहे, खूप सुंदर आहे यार, खूप सुंदर फुलं आहेत, खूप छान वाटतंय ते, मन एकदम प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. तुम्ही या नक्की एकदा भेट द्या. हे लोणावळ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल अशी सुंदर सुंदर फुलं.
सामने देखो.
हम्म, इधर बहुत है ना.
हम्म.
चलो आपण अंदर जाते, उधर जाते ऊपर. ते पब्लिक बघा तिकडे, बाप रे बाप. हे देखो, हे बघा मंडळी, इथे सगळे फुलं आहेत आणि इथे लोणावळ्यामध्ये सगळेजण फुलाचा आनंद घ्यायला आलेत. सगळेजण, ऑलमोस्ट सगळेजण. हे बघा, तिकडे तर आपल्याला खूप सारी पब्लिक दिसेल. तिकडे सगळी पब्लिक बघा, सगळे फुलं बघतात. आणि इथे आम्ही आम्ही पण स्वतः फुलं बघतोय. हे बघा, अशी सुंदर सुंदर फुलं आहेत. तिकडे फोटोशूट चालू आहे, मंजूरभाई फोटोशूट चालू आहे. आणि हा मा- हा अमोलचा काय चालू आहे बघा. तू मेरे से प्यार करती है नहीं करती है?
मुझसे प्यार करती है या नहीं करती है?
हा? आता झाला लय
आराम से.
अरे बहुत डेंजर आहे.
चला, हे बघा चाललोय, भटकंती चालू आहे आपली. हे बघा इथे भेटले.
हे नाही, ते नाही.
हे हेच आहे रे अमोल, लांब लांब पर्यंत तेच आहे.
हेच आहेत का? नाही नाही नाही, हे नाही.
कितीची पैसे लागतो अमोल? हे बघा.
नाही, हे नाही, हे नाही.
अरे भाई यही है, देख मैच है, सैंपल मैच करके देखना. सैंपल लेके आए मैं, सैंपल सब गए, खराब हो गए फूल अभी.
इसको मौसम गया.
अभी खिला नहीं है.
मौसम मस्त ना.
अभी मैं लास्ट वीडियो देखा था ना, तो ये अभी और ये सब खिलेंगे.
ये देखो अभी कल ही इधर आने वाला है.
ए भाई काय काय, अरे काय
चलता है, सब चलता है.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
तर मंडळी आता इकडे आपण आलो.
आईने सांगितलं भाजी घेऊन ये.
बघा यांनी पिशवीत भाजी घेतली आहे का, फुलं फुलं घेतले सगळी पिशवीमध्ये जमा केली अमोलनी.
भाजी घेऊन ये.
तर ठीक आहे.
अमोलनी अमोलनी नाहीये.
तर एक थोडा आपण इकडनं सिनेमॅटिक सिटी सीन घेऊया इकडनं आता पूर्ण, कारण का इथे काय फॉग आणि आपला ड्रोन पण उडू शकत नाही. त्याच्याने आपण एक पूर्ण व्ह्यू कॅप्चर करूया आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटतंय.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
दाखव फोटो, फोटो कसा काढलाय अमोलने, एक नंबर फोटो काढलाय. <laughs> फुलं जमा केले त्यांनी.
मायशा के लिए, किसके लिए?
हा एक मंजूर भाईने फुल जमा किए बेटी के.
मायशा के मायशू के लिए.
आणि आता हे सीन आपण घेतलं इकडचं, जे सिनेमॅटिक सीन होते काही, आणि माझ्याकडनं दाखवायचा एक छोटासा प्रयत्न मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडले असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Rohittambe eleven. खूप जण फोटोशूटला लागलेत बघा, खूप सगळीकडे फोटोशूटच चालू आहे बघा, लांब लांबपर्यंत तेच चालू आहे. तर आपण व्हिडिओ बनवलाय, तर तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुमची कमेंट खूप मोलाची आहे. तर ठीक आहे, आता संध्याकाळ झाली आहे आम्हाला निघेपर्यंत. तर चला आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.